नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. अखेर या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई प्राप्त झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दहा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जुलै ते ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी झालेल्या पावसानं नुकसान झालेलं होतं. आणि मित्रांनो, जे काही या दहा जिल्ह्यात या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ते दहा जिल्हे कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या दहा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी, याचबरोबर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी रक्कम किती वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यामध्ये डबल डबल मदत मिळणार. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी व बागायतसाठी सत्तावीस हजार रुपये व फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. शासन निर्णय चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णया या आणि या शासन निर्णयान्वये पहिला जिल्हा नाशिक, नाशिक जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील नऊशे सस नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन लाख साठ हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर या सर्व नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी पात्र शेतकऱ्यांना नऊ कोटी साठ लाख, याचबरोबर नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि ही मदत या विभागातील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार असल्याची सुद्धा माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभाग नागपूर विभागातील पाच हजार नागपूर विभागातील नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांना जवळपास चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार चार लाख रुपये सॉरी नागपूर नागपूर विभागातील पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांना चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांना एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या सर्व नागपूर विभागातील अठरा हजार सातशे अठरा पात्र शेतकऱ्यांना तेरा कोटी सहासष्ट लाख सदुसष्ट हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो आता पुढचा जिल्हा अमरावती. अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस पात्र शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील फक्त साठ शेतकऱ्यांना तीन लाख पासष्ट हजार, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना तेरा कोटी त्र्याऐंशी लाख. एकंदरीत शेतकरी मित्रांनो अमरावती, यवतमाळ व व बुलढाणा या तिन्ही अमरावती विभागातील जिल्ह्यातील सदतीस हजार पात्र शेतकऱ्यांना अडतीस कोटी पंचेचाळीस लाख एक हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत या सर्व दहा जिल्ह्यातील म्हणजेच नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या सर्व दहा जिल्ह्यातील एकूण चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पात्र शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत अतिवृष्टी नुकसान भरपाईची ही मदत आहे, कारण की जुलै ते ऑगस्ट दरम्यान या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल, उडीद, मूग, कापूस या सर्व खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानाचीच भरपाई म्हणून अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो दहा जिल्ह्यातील हे ज्याच्या अगोदरही या शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आलेला होता, त्यांच्या खात्यावरती रक्कम अतिवृष्टीची जमा करण्यात आलेली होती, परंतु शेतकऱ्यांचा पुन्हा डबल डबल नुकसान पाहता, डबल डबल अतिवृष्टी पाहता त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल मदत भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आपण या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी बघण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत हा निधी हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्या अगोदर एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषामध्ये बदल केलेले नव्हते, परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषामध्ये बदल करून राज्य सरकारच्या माध्यमातून दुप्पट मदत शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात येत आलेली आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पात्र शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो या या व्हिडिओच्या माध्यमातून दहा जिल्ह्यातील वाढीव मदती संदर्भात म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण जिल्हानिहाय शेतकरी संख्या, पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये म्हणजे डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दहा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि महत्त्वाचं डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.